पेन्शनधारकांची रिसोड येथे बैठक. विविध sbi आयुर्विमा विमा उत्पादने तपशील माहिती निवृत्तीवेतनधारकांसोबत सामायिक करण्यात आली. एक पेन्शन कर्ज दाखल आणि मंजूर झाले. रिसोड शहराच्या इतिहासात प्रथमच भारतीय स्टेट बँक रिसोड येथे निवृत्तीवेतनधारक यांची बैठक घेण्यात आली. यांना येणाऱ्या अडचणी, जीवन प्रमाण, केवायसी इत्यादी अडचणी जाणून घेऊन यांच्या अडचणी सुकर करण्यासाठी भारतीय स्टेट बँकेने प्रथमच पुढाकार घेतला. यामध्ये निवृत्तीवेतनधारक, अपंग व्यक्ती, वृद्ध व्यक्ती या सर्वांचा समावेश होता. दैनंदिन भारतीय स्टेट बँकमध्ये होणारी अलोट गर्दी, या गर्दीमुळे अपंग व्यक्ती, वृद्ध व्यक्ती व निवृत्तीवेतनधारक यांना होणारा त्रास, त्यामध्ये विशेष म्हणजे अपंग व्यक्ती व वृद्ध व्यक्ती ज्यांना चालता फिरता येत नाही यांना होणारा त्रास सुकर करण्यासाठी भारतीय स्टेट बँक रिसोड शाखेचे व्यवस्थापक सत्यनारायण प्रसाद यांनी पुढाकार घेऊन वृद्ध व्यक्ती व अपंग व्यक्ती यांना होणारा त्रास दूर होण्याकरता विविध उपाययोजना आखले. यामध्ये विशेष म्हणजे वृद्ध व्यक्ती व अपंग व्यक्ती यांना चालता फिरता येत नाही, जे भारतीय स्टेट बँक खातेधारक आहेत व या सर्वांना बँक खाते संबंधी येणारी अडचण, केवायसी असो किंवा जीवन प्रमाण किंवा लोन इत्यादी कामाकरता यांना शाखेमध्ये येण्याची गरज भासणार नाही. व भारतीय स्टेट बँक शाखा व्यवस्थापक सत्यनारायण प्रसाद यांनी बैठकीमध्ये बोलताना उद्देशून सांगितले की अपंग व्यक्ती, वृद्ध व्यक्ती व निवृत्तीवेतनधारक यांच्या नातेवाईकांनी निसंकोचपणे आमच्याशी भारतीय स्टेट बँक शाखेशी संपर्क करावा. आपणास होणारा त्रास सुकर करून देण्यासाठी व आपणास सर्वांची सेवा आमच्या भारतीय स्टेट बँकेच्या हातून व्हावी म्हणून अपंग व्यक्ती, वृद्ध व्यक्ती व निवृत्तीवेतनधारक यांच्या नातेवाईकांनी आमच्याशी शाखेत संपर्क करावा. स्वतः भारतीय स्टेट बँक शाखेचे कर्मचारी संबंधित व्यक्तीच्या घरी येऊन सर्वतोपरी मदत करतील. जनतेचा अधिकार NEWS, रिसोड, जिल्हा वाशिम.